या बातमीचे प्रायोजक लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे showroom, W I T college समोर, दत्तनगर, Solapur.
Solapur च्या कामगारांचा बुलंद आवाज आडम मास्तर आज येस न्यूज मराठीच्या यूट्यूब चॅनलवर आहेत. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की आडम मास्तरांनी दोन हजार सहा साली गोदुताई परुळेकर ही दहा हजार घरकुलांची वसाहत निर्माण केली, जी आशिया खंडात सर्वात मोठी आहे. आणि आता तीस हजार घरकुलांचा त्यांनी प्लॅनिंग केलेलं आहे. त्यातील पंधरा हजार घरांचं वितरण येत्या एकोणीस जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी Solapur आत करत आहेत. Solapur च्या या पंतप्रधानांच्या दौऱ्यानिमित्त आडम मास्तर आपल्याशी बोलणार आहेत. हे नक्की नियोजन कसं आपण केलं आणि एवढ्या मोठ्या कार्यक्रमासाठी पंतप्रधान येत आहेत, यासाठी आपण काय कष्ट केलं आजवर?
गोदुताईचं झाल्यानंतर असंघटित कामगार माझ्या पाठीमागे पिक्चर पडवला. दोन हजार दहा अकरा पासून या संबंधी आम्ही प्रयत्न करत होतो. या सगळ्यात मोठा अल्पसंख्याक म्हणून जो मुस्लिम समाज आहे त्या सुमाराला सच्चर कमिटी संबंधाने काही कार्यक्रम झाला होते. दलितापेक्षा वाईट परिस्थिती मुस्लिम समाजाची आहे असं सच्चर आयोगाने त्यामध्ये सिद्ध करून दाखवलं. त्यातच एक दोन हात नसलेली एक महिला माझ्याकडे आली, मुस्लिम महिला, आणि ती म्हणले की मला भाडं भरणं शक्य होत नाही, मला गोदुताईमध्ये एक घर द्या. त्या महिलेला नम्रपणे मी सांगितलं, गोदुताईमध्ये विडी कामगार असेल तर आता ते सगळे गेलेले आहेत, आमचा प्रयत्न करू, पण इतर लोकांना काही बिलकुल आम्हाला देता येत नाही, शासनाचे बंधनं आहेत. ती बाई रडत गेली, मनावर परिणाम झाला. आपल्या घरी आल्यानंतर अशा पद्धतीने रडत. पण मी सेंट्रल स्टेटकडनं या सगळ्या माहिती गोळा करायला सुरुवात केली आणि आम्ही निर्णय घेतला की या Solapur आतल्या संघटित कामगाराकरता आपण तीस हजार घराची योजनेचं जाहीर करू. आम्ही जाहीर केलं.
तुम्हाला सांगतो, मुस्लिम समाज इतक्या मोठ्या पद्धतीनं उभा राहिला, माझ्या जन्मात गर्दी अशी बघितली नाही. जवळजवळ त्यांचे साडेबावीस तेवीस हजार अर्ज आले. मग इतर असंघटित कामगाराचे दहा पंधरा हजार आले. असं जवळजवळ अडतीस चाळीस हजार लोकांचे अर्ज आमच्याकडे आले. ते आल्याबरोबर आम्ही सीताराम येचुरीशी संपर्क साधला. मनमोहन सिंगाकडे त्यांनी घेऊन गेले. मनमोहन सिंगांनी सांगितलं की अशा पद्धतीची कोणतीही स्कीम नाही, फक्त या देशामध्ये विडी कामगार आणि खाण कामगाराकरता घर बांधण्याकरता सरकारची सबसिडी आहे, बाकी कोणाला सबसिडी नाही. आणि मुस्लिम समाजाकरता सच्चर आयोगामध्ये अशा पद्धतीचं कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे की ज्या ठिकाणी शासनाच्या वतीनं, म्हाडाच्या वतीनं, महापालिका, नगरपालिका म्हणजे ज्या शासकीय संस्था यांच्या वतीनं जर गृहनिर्माण त्या ठिकाणी जर होत असेल वसाहत, तर ते पंधरा टक्के मुस्लिमांना राखीव ठेवावं. तर याच्याने काही साध्य होणार नाही. पुष्कळ चर्चा आम्ही केली. मग आम्ही म्हणलं आपण धाडस करू चला, म्हणून आम्ही धाडस करून फेडरेशन करून परत सीतारामला घेऊन आम्ही त्या खात्याच्या मंत्र्याकडे आम्ही गेलो. याच्याबरोबर दोन तीन तास आमची चर्चा झाली आणि आमचं म्हणणं त्याला पटलं आणि त्यांनी तो निर्णय घेतला. निर्णय घेऊन त्यांनी सांगितलं की आम्ही अडीच लाख तुम्हाला नक्की देऊ, परंतु आज राज्य सरकारचा हिस्सा असल्याशिवाय ही स्कीम पुढे जाणार नाही, नसेल अडचणीत येतील आणि कामगार बँकेचे हप्ते भरू शकणार नाहीत. म्हणून त्यांनी चौदा जून दोन हजार तेराला पहिल्यांदा तीस हजार असंघटित कामगाराकरता मंजुरी दिल्याने शासनाकडे पाठवलं, तुम्ही यांचा हिस्सा द्या. आम्ही पृथ्वीराज चव्हाणकडे गेलो, एकदा गेलो, दुसऱ्यांदा गेलो, तिसऱ्यांदा गेलो, ते काही दाद देईना. मग या ठिकाणी शरद पवार आले होते पाच जुलै दोन हजार तेराला. मग आम्ही पवार साहेबांची वेळ मागितली, वेळ दिला मला, वीस पंचवीस मिनिटं माझं म्हणणं ऐकून घेतलं आणि मला सांगितलं तुम्ही आठ जुलैला दिल्लीला माझ्या निवासस्थानी या, आपण या संबंधी काय करता येईल आपल्याला बघता येईल. ठरल्याप्रमाणे मी, मेजर आणि आमचा इंजिनियर अमोल मेहता आम्ही सगळे गेलो. कधी नव्हे त्या दिवशी शरद पवार बरोबर दोन ते अडीच तास आमची चर्चा.
त्याने स्टेट आणि सेंट्रलच्या अधिकाऱ्याबरोबर फोनवरनं सगळी माहिती घेतली आणि माझ्या समक्ष त्यांनी पृथ्वीराज चव्हाणला फोन लावला, आपल्याला ही स्कीम करायची आहे तर तुम्ही ताबडतोब मिटिंग लावा. मग त्यांनी पाच मिनिटात कळवतो म्हणला, कळवला पाच मिनिटात. वीस जुलै दोन हजार तेरला सह्याद्रीला बैठक चार वाजता गेलो आम्ही आनंदात. पवार साहेब पौणे चार वाजता आले. चार वाजता मुख्यमंत्री मुख्यमंत्री आल्याबरोबर मी विचारलं, तुम्ही एकटेच आलात, इथं काही स्टाफ नाही, पी ए नाही, कोणी नाही, काही होणार नाही, मग कसं? पवार साहेब म्हणले, ज्या वेळेला मी इथं बसतो त्यावेळेला शंका घेणं बरोबर नाही, तो निर्णय शासनाला बंधनकारक. चर्चा झाली. मग आम्ही दोन लाख मागायला सुरुवात केलं. मी सांगितलं गुजरातने दिलेलं आहे मोदी साहेबांनी, केरळने दिलं, आंध्राने दिलं, कर्नाटकने दिलं, इतकं काही गोव्याने सुद्धा दिलं. तुम्ही आम्हाला दोन लाखाचं कॅबिनेटमध्ये बसून निर्णय घ्या आणि सेंटरला कळवा, म्हणजे ही स्कीम पुढे जायला सुरुवात होईल. त्याने हो म्हटला, नाही काहीच म्हणेना. तर शरद पवार म्हटलं, असं कसं करता, तुम्हाला बोललं पाहिजे. मग त्याने म्हटलं की आम्ही जागेच्या किमतीपोटी दहा हजार रुपये प्रत्येकाला देऊ. मी म्हणलं काय माझी भाजीपाला मार्केटमध्ये काय भाजी विकत घ्यायचा व्यवहार आहे? अरे पुरोगामी Maharashtra म्हणतात, बाबासाहेब आंबेडकरचं, महात्मा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, हे रोज नाव घेतल्याशिवाय तुम्ही घराबाहेर पडत नाही आणि त्यांचा विचार या ठिकाणी तुम्ही मांडत नाही. आम्हाला दोन लाख मिळायला पाहिजे. मग शरद पवारनी इकडं तिकडं घासाघीस करून दीड लाख रुपये द्यायचा निर्णय झाला. पवार साहेब म्हणलं पन्नास हजार बँकेत घ्या, आता थोडं तुम्हाला जेव्हा लागेल. मग या पद्धतीनं साडेचार तुमच्या हिस्स्याचे पन्नास हजार, एक लाख बँकेतनं काढा, प्रश्न संपेल. आम्ही आनंदाने आलो, Solapur आत फटाकडे उडाले, ॲटम बॉम्ब उडाले.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.
परंतु.
Solapur चे आपले खासदार शिंदे साहेबाच्या सांगण्यावरती त्यांनी कॅबिनेट पुढे घेऊन गेलं. प्रकरण त्याच ठिकाणी. लोकसभेच्या निवडणूक झाल्यानंतर सुद्धा त्यांनी याला हात लावला नाही, ते तसंच राहिलं. पवार साहेबांकडे मी गेलो. आता काही लोकसभा झालेलं आहे, मोदी साहेब आलेले आहेत, आता राज्याचं आमच्या पुढं काळजी आहे, राज्याचं म्हणून. त्याने म्हणलं आता नंतर बघू, इलेक्शन झालं. इलेक्शन झाल्यानंतर सरकारच गेलं ना आणि युतीचं सरकार आलं. त्या युतीच्या सरकारामध्ये एक जमेची बाजू अशी ठरली, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले, तर ते आणि मी पाच वर्ष आम्ही शेजारी बसायचो विधानसभेत आणि अत्यंत प्रामाणिकपणे आमची मैत्री होती. अनेकदा विधानसभेत त्यांच्या प्रश्नामध्ये मी धावून गेलो, मदत केलो आणि मलाही त्यांनी मदत केलं. मग मुख्यमंत्री झाल्यावर मी त्यांना फोन केला, असं असं आहे, मला यायचं. वेळ दिला, नुसता वेळ दिला नाही, वीस पंचवीस अधिकारी बोलवले, दोन तास चर्चा घडवलं, आपण ही स्कीम करू म्हणलं. त्या पद्धतीनं त्यांनी फेब्रुवारी दोन हजार पंधराला ही स्कीम सेंट्रल गव्हर्नमेंटकडे पाठवली. तोपर्यंत केंद्र सरकारने सांगितलं, पंतप्रधान मोदी साहेब एकतीस डिसेंबर दोन हजार चौदा पर्यंत जेवढे प्रकरण असतील त्याला आम्ही पैसे देणार, पुढचं सगळं बंद आणि नवीन स्कीमचा अलाउन्स पंतप्रधान करणार आहेत. जूनमध्ये नवीन स्कीमचं अलाउन्स झालं. मी त्या दिवशी दिल्लीत होतो, पण मला काही त्या ठिकाणी पास मिळालेलं नाही. सगळ्या अधिकाऱ्याशी माझी चर्चा झाली. त्याने म्हटलं आता तुम्हाला याच्या खाली यायला काही हरकत नाही. त्या पद्धतीनं त्या खात्याचं त्यावेळचे मंत्री व्यंकय्या नायडू होते, ते सीताराम येचुरीचे मित्र आणि एकाच गावचे ते, तेलुगू भाषेत आणि मी तेलुगू भाषेत, त्यामुळं आम्ही सीतारामने मला त्यांच्याकडे घेऊन गेलो. त्या म्हणलं शंभर टक्के मी तुमचं स्कीम मंजूर करतो. म्हणलं काही काळजी करू नका, तुमच्याकडे दोनशे एकर जा, लोकांनी सहा हजार सात हजार आठ हजार स्वतःचे पैसे घालून ही जागा विकत घेतली आणि सात बारावर आमचं नाव लागलं RayNagarचं, आपण करू म्हणून त्यांनी शब्द दिला. मग इथं देवेंद्र फडणवीसनी इथं जे स्टेटची चीफ सेक्रेटरीच्या नेतृत्वाखाली जी कमिटी आहे त्या कमिटीमध्ये मंजूर करून पाठवलं दिल्लीला. दिल्लीला गेल्यानंतर त्या ठिकाणी प्रिन्सिपल सेक्रेटरी, त्यांना फार मोठा अधिकार असतो, त्या बंगालच्या होत्या चटर्जी म्हणून, त्याने आमच्या मीटिंगमध्ये आमचं प्रकरण घेतलं आणि आम्हाला बोलवलं. प्रचंड मोठं मीटिंग, तीस चाळीस अधिकारी, I S officer. सुरू झालं त्यांचं माझा अर्धा तास वादविवाद. तिने म्हणलं महापालिका आणली पाहिजे, म्हाडा आणली पाहिजे, हुडको आणलं पाहिजे. कोण तुम्ही सहकारी सोसायटीवाले, तुम्हाला काय अधिकार आहे? त्यांना मी सांगितलं मी दहा हजार विडी कामगारांना घर दिलेलं आहे. मनमोहन सिंग स्वतः आले घराचे वाटप, ते काय असेल आम्ही देणार नाही, तुम्ही महापालिकेकडे जावा. अरे महापालिकेकडे गेल्यावर काही होणार नाही म्हणलं. सगळे वाटेकरू त्या ठिकाणी बसलेले आहेत. या गरिबांच्या <laughs> या घरामध्ये जर वाटेकरी झाले ते पन्नास वर्षाचं घर दहा वर्षच कोसळेल म्हणलं. सांगितलं ते काय ऐकलं नाही. व्यंकय्या नायडू म्हणलं तिला रिटायर होईपर्यंत थांबा म्हणलं. वर्षभर आम्ही थांबलो. त्या दरम्यान उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगीनाथ यांनी भारतातल्या सगळ्या पंतप्रधान आवास योजनेच्या ज्यांनी ज्यांनी राबवलेल्या आहेत त्या सगळ्याला आमंत्रित केलं आम्हाला यामध्ये. आमचे तर अकरा लोकांना मोठी स्कीम आणल्यावर अकरा लोकांना आमंत्रित केलं. मोठ्या हॉटेलमध्ये त्यांनी आमची व्यवस्था ठेवली आणि आम्ही मॉडेल ठेवलं. सरकार अधिकाऱ्यांना माहीत असतं कुठनं पंतप्रधान जातात काय, तिथं दुसरं कोणाला एंट्री नाही. मग आमचं मॉडेल बघून पंतप्रधान प्रत्येक ठिकाणी अर्धा मिनिट पाऊण मिनिट, आमच्या मॉडेलजवळ आल्यावर पाच सहा सात आठ मिनिटं झालं आले ना, तो विचारलं तो सगळी माहिती घेतली आणि त्याने सांगितलं सी पी एमचा माजी आमदार आहे, त्यांनी हे प्रेझेंटेशन दिलेलं आहे. और क्या सी पी एम का रहे तो क्या हुआ, अपने देश का है ना, असं म्हणून तो गेला दिल्लीला. आणि व्यंकय्या नायडू तोपर्यंत उपराष्ट्रपती झाले होते. व्यंकय्या नायडूला सांगितलं तर तुम्ही जाऊ नका पायाभरणीला, कारण इथे येणार म्हणून आपण खर्च केलं होतं. दोन हजार सतरामध्ये येणार आम्ही खर्च. ते आले मोदी साहेब नऊ जानेवारी दोन हजार एकोणीसला पार्क मैदानच्या हजारो लोकांपुढं याचं पायाभरणी झालं. आणि झाल्यानंतर जो कोरोनाचा फटका आमच्यावर बसला, दोन अडीच वर्ष अत्यंत कठीण परिस्थितीत अत्यंत मंद गतीनं मुंगीच्या वाटेनं सुरू झालं.
झाल्यानंतर आम्ही स्वतः दिल्लीला दोन चार फेऱ्या झाले. मग बँकेचं काम झालं, पाण्याचं काम झालं, पायाभूत सुविधाचं, त्या फार मोठा इतिहास आहे, दोन तीन तास लागतील. हा सगळा झालेला आहे. तर पाणी आलेलं आहे, वीज आलेलं आहे, रस्ते आलेले आहे, ड्रेनेज आलेलं आहे. संपूर्ण भारतामध्ये असंघटित कामगाराचं असं शहर कुठं उभं झालं नाही ते Solapur आत होत आहे. एक इतिहास आहे, त्याबद्दल मला अत्यंत आनंद आहे. या एकोणीस तारखेला त्यांच्या हस्ते या पंधरा हजार लोकांना चाव्या मिळतील आणि वर्षभर राहिलेल्या वर्षभरामध्ये पंधरा हजार घरं आम्ही त्यांना देऊ. त्यामुळं आता आम्हाला कसलीही काळजी नाही. देशामध्ये असंघटित कामगारांना त्यांच्या स्वप्नातला बंगला मिळतो, यापेक्षा दुसरा आनंद नाही आम्हाला.
हक्के बंधू यांचे Sheetal dining hall, veg and non veg family restaurant. खास ग्राहकांच्या आग्रहास्तव श्री हक्के बंधू यांनी सुरू केला आहे नॉन व्हेज विभाग. झोमॅटो, स्विगी आदी सेवा उपलब्ध. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. शीतल डायनिंग हॉल, भागवत टॉकीजच्या समोर, पहिला मजला, Solapur. संपर्क आकाश हक्के, मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस पन्नास एकोणपन्नास एकोणपन्नास.
मास्तर, कामगार म्हणजे संघर्ष आणि आडम मास्तर म्हणजे संघर्ष योद्धा असं सर्वत्र चित्र आहे. हे सगळं असताना तुम्ही सत्तेत नसताना एका कार्यक्रमाला पंतप्रधान दोन वेळा येत आहेत. अगोदर दोन हजार एकोणीस साली, आत्ता एकदा मनमोहन सिंग देखील अगोदर आले होते. हे सगळं जमतंय कसं?
असं आहे, तुमच्या कामामध्ये जर मेहनत असेल, प्रामाणिकपणा असेल, एक दिशा असेल, एक नवीन विचार करा. संपूर्ण देशामध्ये विडी कामगारला दहा हजाराची वसाहत कोणी निर्माण केलं नाही, आम्ही करून दाखवलं. तर असंघटित कामगारांना तीस हजार म्हणजे हा विक्रम झाला. काल पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील म्हणलं की हे जगातला चमत्कार आहे म्हणलं. इतक्या लोकांना एकत्रितपणे ठेवून त्यांचा हिस्सा घेऊन लोकांना या स्कीममध्ये आणणं, तर आपण आपल्यामध्ये प्रामाणिकपणा, त्याग आणि मेहनत हे महत्त्वाचं.
मास्तर, जे RayNagar आहे त्या ठिकाणी सध्या किती एकरावर आपली ही वसाहत निर्माण केली आहे? एकूण तो प्रोजेक्ट किती आहे आणि किती घरं उभा केलीत आणि पूर्ण प्रोजेक्ट कधी पूर्ण होईल?
आता तीनशे पंच्याहत्तर एकरवर हे तीस हजार घरं होणार आहेत. सध्या पंधरा हजार घरं तयार होऊन लोकांकरता देण्यास पात्र आहेत. राहिलेले पंधरा हजार घरं एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आम्ही देऊ. पायाभूत सुविधेचं नव्वद टक्के काम झालं, एका महिन्यात राहिलेले सगळे काम होईल. एक अभूतपूर्व श्रमिकाचं शहर Solapur शहरामध्ये आपण उभं करत आहे, ही अत्यंत आनंदाची गोष्ट.
मास्तर, एकोणीस तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं Solapur ला येत आहेत.
हा नक्कीच एक खूप मोठा योगायोग आहे, खूप मोठा आनंदाचा विषय आहे. या निमित्तानं तुम्ही आणखी काय मागणं पंतप्रधानांकडे करणार किंवा सोलापूरवासियांना काय आवाहन करणार?
चार पाच मागण्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आज बँकेकडनं जवळजवळ नाही म्हणलं तरी आम्हाला बारा साडेबारा हजार कामगारांना बँकेतनं आम्हाला कर्ज मिळालं दोन लाख दहा हजार रुपये. त्याचं व्याज फार वाढवलं लागलं. सुरुवातीला सात टक्के म्हणलं, आता नऊ टक्के सत्तर पूर्णांक झालं. वीस वर्ष या वायदे. म्हणून आमची मागणी राहणार आहे किमान व्याज आम्हाला माफ करा, ही आमची महत्त्वाची. दुसरी मागणी माझी राहणार आहे की हा गरीब कामगार सहा सात हजार रुपये कुटुंबाचं उत्पन्न, आठशे हजार रुपये वीज बिल आम्ही भरू शकत नाही. दोनशे युनिट वीज माफ करा ही आमची राहणार आहे. आणि भविष्य काळामध्ये तुम्ही शासनाच्या हिश्श्यामध्ये सोलर करा, म्हणजे सत्तर ऐंशी रुपयामध्ये लोकांना वीज मिळेल. गोदूताईचे रस्ते आहेत, ड्रेनेजचा प्रश्न आहे. देशातला असंघटित कामगाराचा पंच्याण्णवला जो पात्र ठरलेला आहे पेन्शनला, त्याला आठशे हजार रुपये सुद्धा मिळत. दिवसातनं चार वेळाला चहाला सुद्धा ते पैसे पुरत नाही. म्हणून महत्त्वाची मागणी राहणार आहे या देशातल्या असंघटित कामगारांना किमान दहा हजार रुपये पेन्शन तुम्ही घ्यावं. कारण मथुरेचे खासदार हेमा मालिनी या स्वतः असंघटित कामगाराचं शिष्टमंडळ पंतप्रधानाकडे दोनदा घेऊन गेले आणि त्यावेळेला पंतप्रधानांनी म्हणलं की कोश्यारी कमिटीच्या शिफारसीनुसार मी नक्की निर्णय घेणार आहे आणि न्याय देईन मी. म्हणून या सभेत माझं सगळ्यात महत्त्वाची गर्जना असेल, निवडणुकीच्या आत, आचारसंहितेच्या आत देशातल्या सदतीस कोटी असंघटित कामगारांना दहा हजार रुपये पेन्शन द्या, ही महत्त्वाची मागणी.
धन्यवाद आडम मास्तरजी. आपल्या हातून अशीच गोरगरिबांची सेवा होत राहो. आजवर आपण केलेलं खूप मोठं काम आहे. यापुढे देखील गोरगरिबांचा मसीहा म्हणून आपल्याकडे लोक पाहतायत, अशीच सेवा आपल्या हातून घडो अशीच येस न्यूज मराठीच्या माध्यमातून प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.